नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत समाजवादी पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा मायाताई चवरे आहे. मायाताई चवरे, आज WH न्यूजच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये जे सध्याची स्थिती आहे त्यावरच आज मायाताई चवरेसोबत आम्ही चर्चा करणार आहोत. एकंदरीतच अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात दुसऱ्याच दिवशी मायाताईंच्या पक्षाचे जे आमदार होते अबू आझमी यांच्या एका बयानावरून सुद्धा मोठं वादंग उठलेलं आहे. आणि महिलांच्या समस्या आहे, त्या दारूबंदीवर सुद्धा मायाताई चवरे काम करतात. असे विविध प्रश्न आहे, रोजगारांचे प्रश्न आहे. या सर्व प्रश्नावर आज मायाताईंसोबत आम्ही चर्चा करणार आहोत. ताई, स्वागत तुमचं WH news पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद.
काय सांगाल, अर्थसंकल्पीय अधिवेशन चा दुसरा दिवस आणि तुमच्या पक्षाचे जे आमदार होते अबू आझमी, त्यांनी औरंगजेबाच्या प्रशासकाची स्तुती केली होती, त्याच्यावरून वादंग उठलं होतं. काय वाटते तुम्हाला हे म्हणजे महाराष्ट्र विधिमंडळात बाकीचे प्रश्न सोडून हा प्रश्न आणणे महत्वाचं होतं का?
कसं आहे, अबू आसिम आझमी साहेबांनी औरंगजेबाबद्दल चांगलं म्हटलं, वाईट म्हटलं नाही. आणि आमचे जे दैवत आहे शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना शिवीगाळ केली नाही किंवा अपशब्द बोलले नाही.
छत्रपती शिवाजी महाराज,
त्यांना चांगलं म्हटलं, औरंगजेबाला चांगलं म्हटलं म्हणजे आदर्श नाही होऊ शकत. आणि औरंगजेब इथल्या मुसलमानाचे आदर्श नाही आहे. आणि अर्थसंकल्पामध्ये अबू आसिम आझमी यांना बाहेर काढणं, निलंबन केलं हे अतिशय BJP सरकारची मला चूक वाटते किंवा हेतुपुरस्पर केलेलं कार्य वाटते. कारण त्यांना काढू शकत नाही, ते बाहेर बोलले आणि कोणाला चांगलं म्हटलं म्हणजे हे काही वाईट गोष्ट नाही की शिव्या काय तर केले नाही.
नाही, दुसरीकडे
जे संविधान, जे पुस्तकामध्ये त्यांनी जे वाचलं असेल त्यांनी फक्त एवढंच म्हटलं की बा औरंगजेब हे चांगले होते, कारण की ते टोप्या शिवून ते त्याचा आपला उदरनिर्वाह करत होते, शासनाच्या पैशातून खात नव्हते. म्हणजे तुमच्या शासनापेक्षा औरंगजेबाचं शासन हे चांगलं होतं, म्हणजे ते चांगलं म्हणणं त्यांच्या अंगावर आलेलं आहे.
ते बरोबर आहे, पण दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांवर ज्यांनी टीका केली त्यावर मात्र काही ते बोलले नाही, म्हणजे तिथे चर्चा झाली नाही, त्यांना उलट कडक सजा व्हायला पाहिजे, तिथे झाली नाही. याकडे कसं बघता तुम्ही?
त्यांना मी याकडे असं बघते की अबू आसिम आझमी साहेबांना निलंबन करणे तेही बजेट सत्रामध्ये,
बिलकुल.
जे तेवढ्या लोकांचं जे प्रतिनिधित्व करतात, मुसलमानाचं प्रतिनिधित्व करतात, महाराष्ट्राच्या मुसलमानाचं प्रतिनिधित्व करतात आणि मुसलमानाकरता तुम्हाला काय देतो हे कळायला नको पाहिजे, म्हणून त्यांनी मुद्दामून त्यांना हाऊसच्या बाहेर केलं, असं माझं सरकारवर माझी टीका आहे.
नक्कीच ताई, एकंदरीतच ठीक आहे. जे महाराष्ट्राचं जे विधिमंडळ म्हणजे बजेट सत्र जे चालू आहे त्यावर बजेट सत्राच्या चर्चा व्हायला पाहिजे होत्या, पण त्या झाल्या नाही. पण ताई, तुम्ही दारूबंदीवर सुद्धा खूप मोठं काम करता या महाराष्ट्रामध्ये. एकंदरीतच तुम्ही काय सांगाल जे या दारूमुळे जे आहे तुम्ही बरेचसे आता तुमच्याकडे परिवार आले असेल, दारूमुळे तक्रारी तुमच्याकडे आल्या असेल, तुम्हाला काय वाटते की या दारूमुळे कोणाचा फायदा आणि कोणाचा म्हणजे तोटा यामध्ये दिसून पडत आहे?
जनतेचा मला यामध्ये तीळ मात्र सुद्धा फायदा दिसत नाही.
हम्म, हम्म,
जनतेचं नुकसान आहे, युवकांचं नुकसान आहे आणि मानवाचं, मानवी जीवनाचं संपूर्णपणे नुकसान आहे.
हम्म,
कारण घरातला माणूस दारू पिऊन आल्यानंतर महिलांना जो अतोनात त्रास होतो आणि त्याच्या त्रासामुळे त्यांचे मुलं बाळ उपाशी राहतात, एज्युकेशन होत नाही, दरिद्रता त्यांच्या घरामध्ये आलेली आहे आणि महिलांना आत्महत्या करावं लागतात.
हम्म, हम्म. बिलकुल बिलकुल बरोबर.
मी आता मीडियाच्या पुढे बोलत नाही आहे की माझ्याकडे अशा अनेक अनेक महिला येतात की दारू पिऊन घरात माणूस आल्यानंतर तो कशा पद्धतीनं वागतो.
हम्म.
मोठ्या मोठ्या मुली घरामध्ये असतात पण त्या मुलींच्या समोर इतकं बेकार वागतात, म्हणजे आपण बोलत्या शब्दामध्ये आम्ही तुमच्या समोर बोलू शकत नाही, अशा अशा पद्धतीने घरात वागणं या लोकांचं आहे. महिलांनी किती सहन करायचं.
पण एवढं असताना सुद्धा पण शासन का बरं मग यावर दारूबंदी आणत नाही? आता चंद्रपूर सारख्या जिल्ह्यामध्ये दारूबंदी आली होती, त्यानंतर ती दारूबंदी पुन्हा उठवली, तिथे सुरुवात झाली, पुन्हा दारू सुरू आहे.
माझं ते तुम्हाला चंद्रपूरचा तुम्ही विषय घेतला म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की तिथले सगळेच्या सगळे जे लायसन्स होते ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर केले ना, कॅन्सल का नाही केले यांनी लायसन्स?
हम्म,
माझा हा सरकारला सवाल होता की जेव्हा तुम्ही तिथली दारू बंद केली तिथे सगळे लायसन्स तुम्ही कॅन्सल करायला पाहिजे होते. जास्तीत जास्त लायसन्स आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये आला, म्हणजे आमचा नागपूर जिल्हा सुद्धा जास्त खराब करण्याचा हेतू जिथे फडणवीस साहेब राहतात त्या जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे लायसन्स या ठिकाणी दिले गेले, तर तसंच ठेवायला, बंद ठेवायला पाहिजे होता.
हम्म, हम्म,
आमची मागणी आहे सरकारला की या महाराष्ट्रातली संपूर्ण दारू आणि अंमली पदार्थ हे बंद झाले पाहिजे.
हम्म.
युवा हा देशाचा कणा आहे, पाठीचा कणा आहे आणि युवा जर असं बघितलं तर सर्रास 24 घंटे नशामध्ये राहिल्यासारखा युवा आहे.
तर पण दारू व्यवसायातून सरकारला सुद्धा मोठ्या प्रमाणात कर मिळतो.
हो, त्यांना फक्त तेवढंच पाहिजे की आम्हाला कर जास्त भेटायला पाहिजे. पण माझं सरकारला अशी विनंती आहे की कर मागण्याचा हा एकच मार्ग नाही आहे. तुम्हाला कर मागण्याकरता खूप मार्ग आहेत. गुजरात बंद आहे आणि त्याच्यानंतर बिहार बंद आहे. बिहार चालत नाही का? गुजरात चालत नाही का? गुजरात तरी चांगलं चालून राहिलं, म्हणजे तुमचंच राज्य आहे ना ते. मग तुम्ही त्याच्याकडनं प्रेरणा का नाही घेत? तुम्ही प्रेरणा घ्यायला पाहिजे होते आणि त्या प्रेरणा घेऊन आमचं महाराष्ट्राचं सुद्धा इथे दारूबंदी करायला पाहिजे.
नाही, तुम्ही समाजवादी पार्टीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहे, अशा वेळेस तुम्ही महाराष्ट्र शासनाला पत्रव्यवहार केला का याच्या आधी सुद्धा?
मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी 2003 पासून ग्राम संरक्षण दलाच्या नावाने
अच्छा, दारूबंदीवर.
आंदोलन करते दारूबंदीवर. माझा एकच उद्देश आहे, दारूबंदीवर दर अधिवेशनामध्ये, हे अधिवेशन आणि हे अधिवेशनात नाही केलं, त्याच्यानंतर कोरोनाच्या पिरियडमध्ये आम्ही आंदोलन नाही केलं, नाही तर दर अधिवेशनामध्ये माझं आंदोलन असते याच विषयाला घेऊन की महिलांना किती त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा. आणि आपण नागपूरमध्येही सुद्धा मी फक्त छोटंसं नागपूरचं उदाहरण देते, महाराष्ट्राचं तर देत नाही.
ठीक.
आपण दर दिवशी जर पेपर उघडून बघितला तर त्या पेपरमध्ये दारू पिऊन मुलांनी आईचा मर्डर केला, वडिलाचा मर्डर केला, भावाला मारलं, बहिणीला मारलं, बायकोला मारून टाकलं, गँगरेप झालेत, 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाले, 5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालेत. आणि अशा अनेक ज्या घटना, जेवढ्याही असामाजिक तत्वाला ही भूमी नागपूर हे भूमी उपजाऊ झाली आहे का, असा मला प्रश्न पडला की दर पेपर बघता बरोबर नुसते त्याच बातम्या दिसतात.
मग आता तुम्ही या दारूबंदीच्या संदर्भात मग तुम्ही सरकारला काय आव्हान करणार आहे?
आम्ही आव्हान केलं आहे की ही नशा पूर्ण आमच्या महाराष्ट्रामधून बंद व्हायला पाहिजे, कारण की दारूबंदीचं आंदोलन आम्ही चालवलं, परंतु दारूबंदीच्या खात्यातले लोक याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. महिलांना वेठीस धरतात, दारू विक्रेता हा डायरेक्ट कोर्टामध्ये जातो आणि कोर्टामध्ये प्रत्येक केस हे 3 ते 4 वर्ष रखडत राहते. आणि एका बाजूनं म्हणतात की ग्रामीण भागामध्ये की तुम्ही ग्रामसभा घ्या, ग्रामसभा घेतल्यानंतर तिथचेच लोक जे आहेत बसलेले, पदावर बसलेले, हे लोक सगळे तंटामुक्त समिती नाही, ग्रामसभेचे म्हणजे ग्रामपंचायत वगैरे, हे बरोबर लिखाण करत नाही, हेच त्याला तोडमोड करून सांगतात.
तंटामुक्ती समितीचे नाही काय? अच्छा, ग्रामसभा.
ग्रामसभा पास झाली असली तरी नाही सांगत, म्हणजे हे सांगतात की नाही बा तुमचे महिला एवढ्या झालेल्या नाही आहे. अशा प्रकारे काही काही करतात ना, जबरदस्ती त्या महिलांचे पैसे सुद्धा खर्च होतात. आणि जर आपण जाऊन तोडफोड केली तर महिलांवर गुन्हे दाखल करतात. हे चुकीची पद्धत आहे. म्हणून मला सरकारनं हे मागणं आहे की तुम्ही तुमचा मुख्य हेतू फक्त निधी यायला पाहिजे.
निधी निधी न्यायालय.
तर निधी यायला पाहिजे तर जो माणूस पूर्ण आयुष्यभर दारू पितो आणि त्याच्यानंतर मरण पावतो दारू पिऊन, तर त्यांना सुद्धा त्या परिवाराला तुम्ही 50 लाख रुपये त्या मरणाऱ्याला तुम्ही सरकारने द्यायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे दारूमुळे जर मेला तर 50 लाख रुपये त्यांना द्यायला पाहिजे.
मेला हो हो द्यायला पाहिजे ना. काय करणार आहे तिचे मुलं, काय करणार आहे?
पण आता लाडक्या बहिणीला देत आहे ना 1500 रुपये.
1500 रुपयात काय? 1500 रुपये नको पाहिजे. कोण्याही एका बाईला म्हणून पहा, तिचा नवरा दारू पित असेल, जर तिने जरी सांगितलं की बा मला 1500 रुपये द्या आणि तुम्ही दारू अशीच सुरू ठेवा, तर आम्ही देऊ पैसे आमचं सरकार आल्यानंतर. हे 1500 देतात, आम्ही 3000 रुपये देऊ. जर सुखी असतील बाया, जर या महाराष्ट्रातल्या बाया सुखी आणि समाधानी दारू पेल्यानं राहू शकत असतील,
आता तर महाराष्ट्र शासन 2100 देणार आहे महिलांना.
बोलायची गोष्ट आहे, आता त्यांनी डिक्लेअर करून टाकलं की आता देणार नाही, पैसे नाही खजान्यामध्ये म्हणून. कालच मी न्यूज बघितली.
पण आता ते कालच ते बावनकुळे साहेबांनी सांगितलं का जोपर्यंत आमच्या भारतीय जनता पार्टीची सरकार राहील तोपर्यंत 2100 रुपये तुमच्या खात्यात येईल.
मी तर म्हणते 2100 नाही, मग तुम्ही 5000 रुपये द्या ना महिलांना, द्या, चालेल. परंतु तुम्ही लाडकी बहीण म्हणून जर पैसे देऊन राहिले तर त्या लाडकी बहिणीचे आणखीही काही समस्या आहेत त्या सुद्धा जाणून घ्या.
त्या सुद्धा जाणून घ्यायला पाहिजे सरकारने.
तिचा नवरा दारू पेल्यानंतर तिचे मुलं कसे जगत आहेत, ती कशी जगत आहे, तिचा उदरनिर्वाह तिचा कसा होत आहे.
शिक्षणाचा त्यांच्या मुलांचा प्रश्न आहे.
तुम्ही लाडक्या बहिणीचे इतकं तर पाहू शकता ना, जेव्हा बहीण म्हणता तुम्ही, तर बहिणीला काय दुःख आहे हे सरकारने, फडणवीस साहेबांनी हे जाणून घ्यायला पाहिजे की नुसतं पैसे दिल्यानं आनंद भेटू शकत नाही, तिच्या समस्या काय आहे ते करायला पाहिजे.
पण आता कुठलेही जे आपण म्हणजे निवडणुकाच्या वेळेस कुठले जरी राज्य बघितलं तर निव्वळ खैरातच त्यांच्या याच्यामध्ये राहते, एजेंड्यामध्ये, की ही योजना मिळेल, ती योजना मिळेल, महिलांना पैसे मिळेल. काय वाटते तुम्हाला हे म्हणजे जे म्हणजे राजकीय पक्षांचे जे हे असे धोरणं आहेत, आता तुम्ही एका पक्षात आहे, म्हणजे निवडणुका आली का सगळ्यांना एक लालच म्हणून सगळ्या योजना त्यांच्यासमोर ठेवतात, ह्या काही म्हणजे चांगल्या योजना म्हणजे लोकशाहीसाठी ठीक आहेत का?
या योजना अजिबात लोकशाही करता ठीक नाहीत, ह्या घातक आहेत. आमचा युवा नशेच्या आहारी आहे, नशा करतो, नशेतून नैराश्यता निर्माण होते, नैराश्यतातून युवक आत्महत्या करतात.
आत्महत्या कर
ज्या जनतेला ओट मागता, ज्या जनतेच्या ओटावरून तुम्ही निवडून येऊन राहिले आणि ती जनता जर अशी मरत असेल, अशी मरणाकत जात असेल तर काय अर्थ सरकारचा? तुम्ही ओट वाढवत आहेत की तुम्ही कमी करत आहात?
म्हणजे वोटिंगसाठी हे सगळं करत आहे.
हे वोटिंगसाठी बिलकुलच आहे ना. प्रत्येक
तुमचं सुद्धा म्हणजे सत्ता उत्तर प्रदेशमध्ये होती, अखिलेश यादव, तुमच्या तिथल्या सरकारने सुद्धा अशा योजना वाटल्या?
नाही, मग आमच्या सरकारने योजना वाटल्या, योजना आमच्या सरकारने वाटल्या, 1 रुपये में इलाज होगा पूरा, और वीज आरोग्याची योजना, शिक्षणाची योजना, बिना तुम्हाला बिजली माफ, या योजना माझ्या सरकारने वाटल्या.
अच्छा, म्हणजे आरोग्याची योजना, शिक्षणाची योजना.
माझ्या सरकारने हे पैसा नाही वाटला. आणि जो मुलगा ग्रॅज्युएट होईल किंवा 12वी त्याला लॅपटॉप देणं, ह्या योजना माझ्या सरकारने वाटल्या.
अच्छा, हा हा, ही योजना आली होती.
माझ्या सरकारने हे फक्त पैसे देण्याचं काम नाही केलं.
बरेच आता आपण केंद्र सरकार सुद्धा बघतो की म्हणजे जवळपास 85 80-85 करोड लोक, गरीब लोकांना धान्य दिले. किती चांगली मस्त सरकारनं काम केलं. चांगलं नाही आहे धान्य देणं फुकटचं?
सरकारला हेही माहीत आहे, त्यांच्या कार्यकर्त्याला माहीत असेल की हे धान्य दिल्यानंतर हे धान्य जाते कुठे. जरा
म्हणजे याच्यामध्ये पण घोटाळा होते का?
जमिनीवर येऊन पहा आणि येऊन बघितल्यानंतर समजेल की जे तुम्ही धान्य लोकांना देता हे धान्य कुठं जाते. हे मोठे तांदूळ असतात म्हणून हेच कमी पैशामध्ये दुसरे लोक घेतात, व्यापारी याला पॉलिश करतात, ते बारीक करून आम्हाला 50-60 रुपयामध्ये आम्हाला विकतात.
तेच पुन्हा मार्केटमध्ये.
ते लोक सर्वच धान्य विकतात ते.
म्हणजे कंट्रोलचा जो तांदूळ आहे तो गरिबांना फुकटात वाटतात, गरीब पुन्हा मार्केटला विकतो, तो मार्केटमध्ये व्यापारी घेतात, व्यापारी पॉलिश करून पुन्हा आमच्याचकडे पाठवतात.
हा हा तुमच्याचकडे पाठवतात, मग काय आहे.
या संदर्भात मग काही तुम्ही संबंधित
पण हे माहीत आहे ना लोकांना, लोकांना माहिती आहे. आणि नाही आहे तर मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो लोकांचे किती पाहिजे. आणि तेही नाही, तुम्हाला हेही नाही सांगत मी की धान्य खरेदी करणारे लोक त्याच राशनच्या दुकानामध्ये बोरे घेऊन पैसे घेऊन बसलेले असतात. तोच विकतो तिथे, घरपर्यंत सुद्धा जाऊ नाही देत त्यांच्या, तिथच्या तिथेच पैसे देतात.
मग जर समजा गरीब ताई, जर समजा गरीब जर समजा ते धान्य जर विकत असेल मिळालेलं आहे, तर मग सरकारने का बरं धान्य द्यायला पाहिजे?
हे सरकारने समजायला पाहिजे. असं नाही, काही काही लोक आहेत, काही आहेत त्याच्यातले, हा काही काही गरजू आहेत, ते गरजू खातात ते धान्य, पण त्याच्यामधले 90% लोक हे धान्य विकतात.
ज्या गरज आहे ज्यांना. नाही, बरोबर आहे. पण याचा असर काही म्हणजे आता जसं ग्रामीण भागाचा जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांना तिथे मजुराची गरज पडते. तर आता आम्ही बरेच वेळा बघतो की शेतकऱ्यांना मजूरच मिळत नाही. म्हणजे हा जो फरक आहे याचा फुकटाची योजना, फुकटाचे धान्य हा.
100% आहे त्याच्या आहे. कारण आमचे जे लोक आहे कामाला जात नाही मजूर, घरामध्ये खायला मिळते, दारू पिऊन गुत्थ्यावर पडले राहतात दिवसभर. बायका इकडे तिकडे जाऊन मोलमजुरी करून बायका घरामध्ये आणतात, कारण त्यांना संसार फक्त धान्य दिल्यानं होत नाही, तेलही लागते त्याच्यासोबत, मसालेही लागते त्याच्यासोबत आणि गॅसही लागतो.
बिलकुल.
ते गॅस तेल मीठ कमवण्याकरता महिला बाहेर जातात आणि माणसं दारू पिऊन गावामध्ये उंडाळक्या करत असतात. हे फुकटामध्ये दिलं ना जे शासनाने हे देत आहे, त्याच्यामुळे माणसाला हे निरुपयोग बनवतात ना. यांना खरोखर आम्ही समाजवादी पक्ष आधीपासून यंत्रयुगाचा जो विरोध करत होता ते याचा आहे की माणसाला निकामी करायचं आणि यंत्राद्वारे सगळे काम करायचे.
तर मित्रांनो, नक्कीच आहे, ह्या जेवढ्याही ज्या योजना आहे ह्या म्हणजे फुकटाच्या योजना घेतात, त्या माणसाला निकामी करण्याची योजना आहे ताईचं म्हणणं आहे. खरोखरच आहे. जर माणसांना जर फुकटाचं जर धान्य मिळत असेल, महिलांना महिन्याचे आता 2100 रुपये मिळत असेल, तर तो व्यक्ती घराच्या बाहेर कशाला कामाला पडणार? बेरोजगारीचा सुद्धा एकीकडे प्रश्न आहे. सरकारने ह्या सगळ्या फुकटाच्या योजना दिल्यापेक्षा तिथल्या एखाद्या घरच्या नागरिकांना नोकरी जर दिली तर ताई?
बिलकुल सरकारने प्रत्येक घरामध्ये एक सरकारी नोकरी असायला पाहिजे.
बिलकुल, म्हणजे फुकटाची योजना देण्याची गरज पडणार नाही.
आधी पण असंच होतं. आम्ही काही श्रीमंत घरातून आलेलो नाही, आम्ही सुद्धा सर्वसामान्य घरातून आलेलो आहोत.
नाही,
आमच्याकडे फक्त 5 एकर शेती आणि एक माणूस नोकरीला होता. आम्ही सगळं व्यवस्थित, सर्व बहीण भाऊ शिकलो, व्यवस्थित राहिलो, कोणी बिघडलेलं नाही.
बिलकुल.
असंच शासनाने प्रत्येक घरामध्ये जर एक नोकरी दिली तर आज योजना देण्याची गरज पडणार नाही.
प्रत्येक नोकरी दिली तर योजना देण्याची गरज पडणार नाही.
आणि जो आमचा शेतकरी आहे हा शेतकरी सुद्धा आत्महत्या करणार नाही, कारण त्यांना तेवढे पैसे घरामध्ये काही नाही काही करण्याकरता येईल. असं होत आहे की पिकाला भाव नाही आणि त्यांना लागवडीपेक्षा पैसे जास्त लागतं.
भाव नाही आहे, जास्त लागतात,
कधी पाऊस येतो, कधी काही होतं, कधी वादळ येतं, त्याच्यामुळे सगळं त्याचं शेतकऱ्याचं पीक नष्ट होते आणि त्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. कर्ज घेतलेलं असतं 500 रुपयाकरता गावामध्ये येऊन सरकारी ऑफिसर त्याची धिंड काढतो. तिकडे करोडोचे मोदीसारखे लोक पैसे घेऊन पडतात, त्याच्यावर कारवाई होत नाही.
कारवाई होत नाही.
पण माझा जो गरीब अन्नदाता आहे त्याच्यावर 500 रुपयाकरता कारवाई करतात आणि त्याची धिंड काढतात, म्हणून त्या माणसाला आत्महत्या करावं लागते. शेतकऱ्याच्या कडे सरकारनं खरं म्हटलं तर लक्ष द्यायची गरज आहे जास्तीत जास्त. दारूबंदी करा आणि शेतकऱ्याकडे लक्ष द्या. आमचा देश हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं ठाम मत आहे.
जसे सोने की चुडिया म्हटल्या जाते <laughs> देश म्हटल्या जाते, पण आता नाही आहे का?
होईल ना, गांधीजी म्हटल्या जाते, पण आता नाही आहे, नाही आहे, आता नाही आहे. हे सोन्याची चिडिया जेव्हा होतं तेव्हा ते घेऊन गेले आणि ते घेऊन गेल्यामुळे आमचे अनेक हुतात्मे या देशाकरता मरण पावले, त्यांनी बलिदान केलेलं आहे. आणि काय होत आहे आता, परत आम्ही त्याच मार्गावर चाललो, परत इन्व्हेस्टमेंट आमच्या देशामध्ये जास्त होऊन राहिला. मला अशी भीती वाटते की परत आम्ही परातंत्र्यात चाललो की काय,
भीती आहे ते तुमच्या मनात आज.
भीती आहे माझ्या मनात, भीती आहे की आम्हाला त्या पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात येण्याकरता आम्हाला 1800 पासून 1950 पर्यंत, 49 पर्यंत आम्ही लढलो याच्याकरता.
म्हणजे गोऱ्यांनी राज्य केलं, आता काळ्यांची भीती आहे.
हा का, हा आता काढायची भीती आहे, आमच्याच लोकांची भीती आहे. असं होऊ नका की कुंपणाने शेतन खाल्लं, अशी परिस्थिती आज देशाची झालेली आहे.
शेत खाल्लं. तर नक्कीच मित्रांनो, एक ताईंनी जे सांगितलं आहे ते तर तुम्ही नक्की ऐकलंच आहे, पण एकंदरीतच जे सरकारचे जे धोरण आहे ते सरकारचं धोरण सुद्धा बदलणे खूप गरजेचं आहे. ज्या काही फुकटाच्या योजना राहतात, फुकटाचं धान्य राहतात, ते दिल्यापेक्षा तिथल्या एका घराच्या व्यक्तीला नोकरी दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यांची एक मागणी आहे की दारूबंदी हा सगळ्यात महत्त्वाचा एक भाग आहे. दारूबंदी खरोखर व्हायलाच पाहिजे, कारण दारूमुळेच जे आहे सगळ्या घटना होतात. दारू पिऊन येतात, त्यामधून मग भानगडी उत्पन्न होतात आणि त्या याच्यामधून जे आहे प्रशासनाला सुद्धा त्याच्यामध्ये ताण निर्माण, जसं पोलीस स्टेशनमध्ये जाईल प्रकरण, मग पोलिसांना चौकशी करावं लागेल, त्यानंतर मग ते प्रकरण कोर्टात जाईल, कोर्टामध्ये जे सुद्धा प्रकरण तिथे पडून राहते. हे सगळे एका गोष्टीमुळे होते, ते म्हणजे दारूमुळे. मग सरकार दारू बंदी का करत नाही हा ताईंचा सुद्धा एक प्रश्नच आहे. ताई, नक्की तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये वेळातला वेळ काढून आला आणि या पॉडकास्टमध्ये तुम्ही सहभागी झाल्या, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद तुमच्या आमच्या स्टुडिओमध्ये भेट दिल्याबद्दल. ह्या होत्या मायाताई चौरे.
तुमचं पण फार फार धन्यवाद.
मायाताई चौरे म्हणजे कामठी नगर परिषदेच्या त्या माजी नगराध्यक्ष आहे आणि समाजवादी पार्टीच्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्ष आहेत. तर नक्कीच पुन्हा आम्ही एक नवीन व्यक्ती घेऊन येऊ पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.